लास्ट टाईमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, इथे आम्ही आमचं हे जरा ख खोलगट होतं आणि ह्या साईड उंच होता. तर आता इथे भरण घातली आहे आणि हे पूर्ण असं प्लेन केलं आहे. म्हणजे हे दिसताना आता हे असं दिसणार आहे प्लेन. आणि ह्याच्यावरती बघू सिमेंट वगैरे जमलं तर टाकणार आहोत, म्हणजे टाकायचंच आहे. आणि इथे ही आमची जो उंबरठा होता तो निघाला होता, तर आता त्याला तो बसवायचा आहे. आणि घरामध्ये आता थोडंसं हे काम करून गणपती येत आहेत, तर एक महिना राहिला फक्त गणपतीला. आणि गणपतीसाठी हे जरासं काम करून घ्यायचं आहे. हे माती जे शेणाने आम्ही सारवायचो जमीन, तर ती आता ही खणली आहे आणि याच्यावरती सिमेंट आणि रेतीचा एक लेअर येईल. कोबा टाईप करून घ्यायचा आहे, म्हणजे नॉर्मल कोबा करायचा आहे, प्लेन तर नाही होणार, पण सिमेंट आणि रेतीचा कोबा करून घ्यायचा आहे. आणि इथपर्यंत हे खणून झालेलं आहे. इथली सगळी माती काढून टाकायची आहे आणि हे प्लेन झालं, इकडचं प्लेन झालं आहे. आता हा साईड जो आहे तो प्लेन करायचा आहे. आणि ही आमची माळ्याची शिडी, जिना आमचा इथे होता, इथे लावलेला होता. तर इथे लावलेला जिना आमचा, मला वाटलं की तो जमिनीमध्ये रुतून ठेवलेला असणार आहे, पण तेवढं नाही. शे जे सारवण वगैरे व्हायचं तेवढं सारवून सारवून एवढी एवढी वाढली होती, म्हणजे आतमध्ये गेला होता. आणि हा जो ठेवला होता, जे इथे ना खाच आहे, हे बघा हा खाच आहे, त्या खाचामध्ये हा जो लाकूड आहे हा समोरचा, त्या खा लाकडामध्ये हे खाच घुसवले जायचे आणि तो जिना असा ठेवला होता. पण असं वाटत होतं की ते जमिनीमध्ये रुतलेलं आहे, म्हणजे जमिनीमध्ये खोदून ते जमिनीमध्ये पुरलेलं आहे थोडंफार, आणि त्याच्यामध्ये तो घट्ट बसला आहे, पण असं नाही आहे. या लाकडावरती हा जो लाकूड आहे या लाकडावरती पूर्ण जोर होता, त्याचा जोर पडत होता. आणि हे माळ्याचं सगळं साफसफाई तर बाकी आहे, गणपतीच्या वेळेस साफसफाई करायची आहे. माळ्यावरती हा कागद आता आम्ही मागच्या टायमाला टाकून घेतला होता, कारण पाणी पडत होतं. खूप साऱ्या गोष्टी आहेत गणपतीच्या हिशोबाने करायच्या. गणपती यायचं म्हटलं तर घरामध्ये खूप सारी तयारी असते. आणि आमचे घराची थोडीशी जे हॉल आहे आमचा, वटी म्हणतो आपण गावाला, वटी म्हणतो, आणि समोरची जी पडवी आहे त्याची थोडी हालत खराब आहे आणि काम करायचं आहे, अजून बाकी आहे काम करायचं. जेव्हा सगळेजण एकत्र पैसे काढतील तेव्हा हे काम होईल. एकट्याचं काम नाही आहे, कारण घर मोठं आहे ते आणि एकटं कोणी करणार पण नाही. चौ चौघतरी म्हणतो आपण, चार लोकांचं घर आहे आता आमचं. हे इथे आमचा रूम आहे, त्यानंतर हा काकांचा आहे आणि तिकडे समोर ह्या काकांचं एक आहे आणि या काकांचं आहे, असे चार रूम आहेत. तर या चार रूममधून जेवढे ह्या घरासाठी जे काही पैसे लागणार आहेत ते चौघांनी मिळून काढायचे आहेत आणि त्याच्यानंतरच हे काम होणार. बघू आता कधी चाललेलं आहे दिवाळीमध्ये हे काम, दिवाळी झाल्याच्या नंतर हे काम करायचं आहे. आधी या साईडचं जे हा जो माळा आहे ते पण सगळं काढायचं आहे आणि समोर जे रेजांची रेजे लावलेले आहेत, विंडोज आहेत, ते विंडोजसुद्धा काढून टाकायचे आहेत, खिडक्यासुद्धा काढून टाकायच्या आणि तिथे भिंत पूर्ण वरपर्यंत भिंत घालायची आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी मी तर बोलतीये करायचं आहे, पण सगळीच जण तयार झाले पाहिजेत असं पण आहे. बहुतेक करायचंच आहे दिवाळीमध्ये आणि सगळे तयार आहेत सुद्धा, फक्त प्रश्न आहे पैशाचा, खर्च किती येणार आणि किती कोणाला बसणार असे. इथून वरती हा जो भाग आहे याच्यावरती एक भिंत आहे मातीची, या साईडला वरती पूर्ण भिंत आहे आणि समोर जो आहे तिथे इथे इथपर्यंत माळी हे होतं, गॅलरी टाईप होते आणि पुढे ओपन आहे आणि वरती इथे मातीची ह्या हा जो खांब आहे हा खांब आणि हा याला काय बोलतात, बार म्हणतात का काय म्हणतात माहिती नाही मला. हा जो मधला लाकूड आहे या लाकडावरती पूर्ण भिंत उभी आहे, दगड माती वगैरे सगळं आहे त्यामध्ये. आणि ही सुद्धा भिंत, हे दोन्ही भिंत मातीचे आहेत. बाकी सगळ्या भिंती प्रत्येकाने आपापल्या परीने सुधरवून घेतलेल्या आहेत. आता ह्या आता ह्या काकांनी यावर्षी ही चिऱ्यांची भिंत वगैरे करून प्लास्टर वगैरे केलेलं आहे. हे आमचं सगळ्यात पहिलं आम्ही केलं होतं, झाली ह्याला वीस वर्ष झाली, त्यानंतर ह्या काकांनी केलं. असं प्रत्येकाने एक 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 करत गेले. त्यांनी तिकडे अर्ध केलेलं आहे, ही भिंत राहिलेली आहे आणि ही भिंत दिवाळीच्या टायमाला ज्यावेळेस काम होईल त्यावेळेस ही भिंत पूर्णपणे आम्ही काढून टाकू आणि हा पूर्ण हॉल मोठा होईल, मस्त होईल हॉल, दिसायला पण खूप छान दिसेल. आता ही जे मोकळं झालं आहे ना, जे सामान वगैरे बाहेर काढलं आहे, हे ड्रम वगैरे हा जो आहे इकडे ठेवलेलं होतं, हे काढलं आहे ना, ते किती मोठी जागा झाली आहे बघा, मस्त वाटते, स्पेस खूप छान मोठी होते आणि गणपतीच्या वेळेस खूप छान वाटेल. यावर्षीच्या गणपतीला थोडी जागा कमी होणार, दरवर्षी होते त्याप्रमाणे, कारण ही भिंत आहे. पुढच्या वेळेस पुढच्या वर्षी जो गणपती आहे त्यावेळेस ही भिंत नसेल आणि हा पूर्ण स्पेस खाली होणार आहे, ही जागा खाली होणार, मस्त वाटेल पूर्ण लांबच्या लांब. आणि इथे लाद्या वगैरे घालून घ्यायच्या त्या त्यावेळेस, आता सध्याला कोबा करून घेते टेम्पररी म्हणून.
पिशव्या फाटल्या ना त्या, खराब झाल्या. दोन वर्ष झाली भरून ती. हे जे गोणी आहे ते आमच्या काकांची रेती आहे आणि ते भरून ठेवलेली आहे त्यांनी, दोन वर्ष झाले. गणपतीच्या टायमाला हे सगळं चांगलं नाही दिसणार, त्याच्यामुळे मग हे आता मी यूज करून टाकते गण रेती आणि मग तिथली जी जागा आहे ती पूर्णपणे खाली होईल. हो, मुळे भेटले मुळे.
खराब आहे.
<laughs> पण मुळे आहेत ना. रेती आणला ना कुठे उचलून द्यायचं आता मुळे वगैरे उचलून.
तो साफ आहे नाही करतो.
हा, ते साफ होऊन जाईल सगळं. दोन वर्षापासून ठेवलेली आहे ती. काम करतो करतो, कधी करणार काम?
काम मेरा पण बाहेर सगळं काम
काय म्हणता?
सगळं काम बाहेर झालं जरा.
हम्म. याच्यामध्ये पण शेल्स आहेत. दादा मुळे काढला. पिशव्या बघ फाटल्या लगेच त्याच्या.
आपलं.
वाटी.
इथे मस्तपैकी पाऊस पडतोय दनादन. आता थोडा थांबलाय, पण पाऊस पाणी पण इथे साचलंय बघा. मस्त पाऊस पडतोय. आणि मी आता बनवते इकडे कांदा भजी, नाश्त्यासाठी कांदा भजी. इथे चहा दूध झालेला आहे आणि कांदा भजीची नाश्त्याची तयारी करते. दरवाजाचा उंबरठा आणि पायरी मस्तपैकी तयार झालेली आहे. गणपतीची पूर्ण तयारी झालेली आहे. आता आतुरता आहे ती फक्त गणपतीच्या आगमनाची. हा दिवसभराचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेली बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.